शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे. ऊसामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव वाढत आहे आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, तसं पूर्व नियोजन करणं हुमणीसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. वळीव पाऊस पडत असतो त्यावेळेला हुमणीचे किडे नर आणि मादी यांचं मिलन होत असतं आणि वळवाच्या पावसामध्येच ते त्यांचं मिलन होतं. मग त्या वेळेलाच म्हणजेच मार्च, एप्रिल, मे या कालावधीमध्येच उपाययोजना करणं गरजेचं आहे. लाईट सापळे वगैरे व लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकच मिनिट तुम्हाला दाखवतो. ही आपली विहीर आहे, हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे. हे पहा, हे EPN bacteria आहेत, मी यामध्ये सोडलेले आहेत आताच. 300 लिटरची पाण्याची टॉकी आहे. हे EPN bacteria आहेत. आता हे पहा, हे गूळ आणलेलं आहे. गूळ पावडर आहे ही. गूळ पावडर 2 ते 3 किलो घ्यायचे आहे. प्लस हे VSI कंपनीचं EPN bacteria म्हणून आहेत. शेतकरी मित्रांनो, हे असे जीवाणू आहेत म्हणजे बॅक्टेरिया आहेत. हे तुम्ही शेतामध्ये सोडला तर हुंगणीच्या वरचं जे आवरण आहे, कोटिंग आहे, ते कोटिंग खायला सुरुवात करतं आणि हुंगणी ॲटोमॅटिक मरून जाते. आणि हा जैविक प्रयोग आहे, त्यामुळे याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. तुम्हीही याचा वापर करून पाहू शकताय शेतकरी मित्रांनो, एक नंबर रिझल्ट आहे त्याचे. हे पहा, आता हे EPN bacteria ह्यामध्ये सोडलेले आहेत. यामध्ये आता 3 किलो गूळ सोडायचा आहे. हे आमची मोटर थोडं काही तर प्रॉब्लेम आहे, सारखं ये जा करत आहे. आणि एक 2 दिवस असंच हे मिश्रण काठीच्या साहाय्याने हलवायचं आहे. आता हे तुम्हाला दाखवतो मी. हा गूळ पावडर आहे, ही सेंद्रिय गूळ पावडर ही यामध्ये टाकायची आहे. आणि काठीच्या साहाय्याने हे 2-3 दिवस चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काउंट जो आहे, आता ह्यामध्ये समजा 1 कोटी बॅक्टेरिया आहेत असं समजा यामध्ये, तर 2 ते 3 किलो गूळ तुम्ही टाकलात तर 10 कोटी, 20 कोटी, 50 कोटीपर्यंत बॅक्टेरिया वाढतात यामध्ये. आणि जे वाढलेले बॅक्टेरिया आहेत ते आपण ड्रीपमधून सोडायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आता याची किंमत आहे साधारण 525 रुपये 1 लिटरची किंमत आहे शेतकरी मित्रांनो. तर याची किंमत आपल्याला कमी करायची असेल म्हणजेच भरपूर पटीत बॅक्टेरिया वाढवायचे आहेत आणि मग सोडायचे आहेत, म्हणजे रिझल्ट आपल्याला अतिशय चांगले येतात. त्यामुळं तुम्ही असेच शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत राहा आणि यशस्वी राहा. कारण हुंगणीच्या प्रादुर्भावामुळे जवळजवळ 15 ते 20% प्लॉट खराब होऊ शकतो. हुंगणी काय करते, जी हिरवी जी आपली पांढऱ्या मुळ्या का ज्या मुळ्या ज्या आहेत ऊसांच्या, त्या मुळ्या कुरतडण्याचं कार्य करतं आणि गड्डा उंबळण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं हा प्रयोग तुम्हीही करा आणि यशस्वी व्हा. आणि माझे व्हिडिओ असेच तुम्हाला पाहायचे असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.